सुप्रभातम. प्रजेकरिता जीवन होरपळण्याचाच वसा घेतलेल्या न्यायनिष्ठ माऊलींच्या जीवन किल्ल्याला कठोर कर्तव्याची भारभक्कम तटबंदी लाभली होती. पुत्रवियोगाचं दुःख बाजूला सारून मालवा प्रदेशाची रक्षा हेच त्यांचं आद्य कर्तव्य होतं. तुकोजी होळकरांवर त्यांनी सैन्य आणि मोहिमेची जबाबदारी सोपवली. स्वतः मात्र न्याय आणि प्रशासन व्यवस्थेकडे जातीनं लक्ष देऊ लागल्यात. संस्थेच्या महत्वाकांक्षी दिवाणांनी गंगाधर यशवंत चंद्रचूड अर्थात गंगोबा तात्यांनी सत्तेच्या मोहापायी राघोबा दादांशी संधान साधलं, त्यांना खलिता धाडला. होळकरांची दौलत बेवारस आहे, सगळेच शोकसागरात बुडलेले. तेव्हा आपल्या उभयतांसाठी असलेल्या ह्या अमृत संधीचं आपण सोनं करूया. गंगोबाच्या दुर्दैवानं आणि अहिल्याबाईंच्या पुण्याईनं शिवाजी गोपाळ आणि राजाराम रणछोड ह्या विश्वासू सेवकांनी मल्हाररावांच्या पत्नी हरकुबाई आणि कन्या उदादेवी मार्फत ही बातमी त्यांच्या कानावर घातली. प्रकृती अस्वस्थ असताना देखील त्या ताडकन उठल्या. गंगोबांचं हे कारस्थान त्यांनी आव्हान म्हणून स्वीकारलं. तुरंत दफ्तरात गेल्या आणि एका मागून एक अशी सत्तावीस गुप्त खलिते तातडीनं त्यांनी रवाना केली. भोसले, गायकवाड, शिंदे, पवार, दाभाडे, याकाडे या सगळ्यांना सैन्य सज्ज ठेवण्यास सांगितलं. मल्हाररावांनी त्यांच्यावर केलेल्या उपकारांचं स्मरण सुद्धा करून द्यायला त्या विसरल्या नाहीत. आम्ही आपल्या सवेच राघोबांना प्रत्युत्तर देऊ असं सगळ्या सरदारांना कळवलं. तुकोजींनाही त्यांनी उदयपूरहून तातडीनं हजर होण्याची आज्ञा केली. जवळजवळ सत्तर हजारांची फौज सज्ज होती. श्रीमंत माधवरावही राघोबा दादांना चांगलेच ओळखून होते. त्यांनीही त्वरित संदेश पाठवला. अहिल्यादेवी आपल्या दौलतीविषयी पापबुद्धी ठेवतील त्यांचं पारिपत्य बेलाशक करावे. मातोश्रींचं गुप्तचर विभाग अत्यंत सतर्क असल्यामुळे सगळ्या घडामोडींची त्यांना खडान खडा माहिती असायची. राघोबांची कपटी योजना पूर्णपणे जमीनदोस्त करण्याचा त्यांनी चंगच बांधला. राघोबादादांची स्वारी सैन्यसह क्षिप्रेपर्यंत पोहोचताच त्यांनी संदेश पाठवला. दादा, आपण मालवावर स्वारी करण्याच्या तयारीनं क्षिप्रेपर्यंत पोहोचलात. अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या पराक्रमी पेशव्यांनी विचार करावा.
आपली हार जर झाली तर ती एका स्त्रीकडून, आणि यदा कदाचित आपण जर विजय मिळवलाच तर तोही स्त्रीकडूनच मिळवाल. दोन्ही बाजूंनी आपलीच नामुष्की होईल हे ध्यानात असू द्या. मी बाई माणूस काय करेल हे अजिबात मनी आणू नका. माझं सैन्य सज्ज आहे आणि खांद्यावर बासडा टाकून उभी राहिले ना तर श्रीमंतांच्या दौलतीसही ते अवघड होईल. खाली सही होती श्री शंकर आज्ञेवरून अहिल्याबाई. कडक शब्दात राघोबादादांची कान उघडणी झाल्यावर परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी यशस्वी माघार घेण्याचं ठरवलं. उलट संदेश दादांनीही धाडला, बाईसाहेब मनी पाप आणू नका, आम्ही युद्धास आलो नसून आपल्या वंशाचा दिवा विझल्यामुळे आपण शोकार्णवात आहात म्हणून सांत्वन देण्यास येत आहोत. दादा, आपण तर राज्याचे स्वामी, केव्हाही न कळवता येऊ शकता आणि दुखवट्याच्या भेटीला पन्नास हजारांची फौज ती कशाला? राघोबा आलेत. औपचारिक दुखवट्याच्या चार गोष्टी केल्यावर त्यांनी सोळा लक्ष बासष्ट हजारांचा नजराणा मागितला. खर्चास सात लाख रुपये आणि तोफा देखील मागितल्या. अर्थात अहिल्यादेवींनी त्यांचा हा नजराणा साफ नाकारला. राघोबांची स्वारी माहेश्वर मार्गे अकबरपूरला निघाली. जाताना किरसाणा गावातनं आठ बैल त्यांनी नेलेत. बातमी कानावर येताच मातोश्रीने कारभारांना लगेच आज्ञा केली, राघोबांनी नेलेल्या बैलाचे पैसे होळकर सरकार किरसाना गावास देईल. प्रत्येक बैलाचे आठ रुपये ह्याप्रमाणे त्यांनी तातडीनं चौसष्ट रुपये बिजागडच्या कमावीसद्वाराच्या मार्फत होळकर सरकारच्या वतीनं किरसाना गावी पाठवले. किरसाना गावच्या पाटलाकडनं त्या पावती घ्यायला विसरल्या नाहीत. शिवाजी गोपाळ आणि राजाराम रणछोड ह्यांचा भर दरबारी मातोश्रींनी विशेष सत्कार केला. शिवाजी, राजाराम, आम्ही आपले ऋणी आहोत. आपल्यासारख्या निष्ठावंत सेवकांच्या जीवावरच हे राज्य चालतं. मालवाची प्रजा आपले उपकार सदैव स्मरणात ठेवेल.
खूप दिवसांनी माहेश्वर वाड्यावर एक आनंदाची बातमी आली. मुक्ताईची संसार वेल बहरली. तिनं एका पुत्ररत्नास जन्म दिला आणि अवघा माहेश्वरचा वाडा आनंदून गेला, गोविंदून गेला. मातोश्रींच्या प्रजाहित दक्षतेमुळे होळकरांच्या राज्यात सुशांती नांदत होती. एकदा माहेश्वरी दरबार भरला असताना रयतेची गारहाणे मातोश्री ऐकत होत्या. केंदूरगावचे राणोजी थिटे एक कर्जखत घेऊन आलेत. बऱ्याच वर्षापूर्वी केंदूरच्या महादजी थिटे ह्यांचेकडून मल्हारराव सुभेदारांनी घोड्यांच्या खरेदीकरता कर्ज घेतलेले होते. कर्जखताचा पुरावा देखील होता. पुढे महादजी थिटे वारलेत. त्यांचा नातू राणोजी थिटे कर्जखताचा पुरावा घेऊन दरबारी आला. माणूस सच्चा आहे हे त्यांच्या ध्यानी आलं. कारभाऱ्यांच्या पुढे त्यांचा कागद सरकवीत त्यांनी आज्ञा केली, राणोजी, इतक्या वर्षांचा हिशोब लक्षात घेता व्याजासकट राणोजींचे पैसे चुकते करा आणि ह्याशिवाय त्यांचे दोन दिवस उत्तम माहेश्वरी आदरातिथ्य देखील करा. नारो गणेश ह्या अधिकाऱ्या वाचून तुकोजी होळकरांचं पान हलत नसे. माणसं ओळखण्यात वाकबगार असणाऱ्या अहिल्यादेवींना त्यांच्या सचोटीबद्दल शंकाच होती. तुकोजींचे आणि त्यांचे हात धनाच्या गफलतीनं बरबटले आहेत ही त्यांची खात्री होती. खुद्द नाना फडणवीसांनी जेव्हा नारो गणेशांना अटक केली तेव्हा तुकोजी फारच अस्वस्थ झालेत. तुकोजींनी महादजी शिंदेंना विनंती केली, महादजी शिंदे, आपण कृपया नारो गणेशाच्या सुटकेसाठी प्रयत्न करावा आणि सुटका झाल्यावर अहिल्यादेवींनी त्यांना पुन्हा चाकरीवर घेण्यासाठी देखील आग्रह करावा. महादजी वयानं वडील, मल्हारबांच्याच तोडीचे मातब्बर सरदार, त्यामुळे अहिल्यादेवी त्यांचं ऐकतील ही आशा तुकोजींच्या मनी होती. खूप आग्रह केल्यावर महादजी म्हणाले, तुकोजी, एक लक्षात घ्या, एक वेळ मी पुण्याच्या श्रीमंत मोगल किंवा भोसले सरदारांकडून आपल्या मनोगतानुरूप घडवून आणू शकतो, पण अहिल्याबाईंकडून मात्र आपल्या अपेक्षेप्रमाणे घडून येईलच ह्याची मजला खात्री नाही. आपल्या कर्तव्यदक्षतेनं, शिस्तप्रियतेमुळं अनेकांवर जरब बसवणाऱ्या, एका महाराज्याची स्वामिनी असून देखील जिनं तपस्व्याप्रमाणे व्रतस्थ जीवन अंगीकारलं, स्वकर्तृत्वानं सर्वश्रेष्ठ मुत्सद्दी आणि आदर्श राज्यकर्ती हा नावलौकिक मिळवला, त्या कर्मयोगिनी अहिल्यादेवींना माझे कोटी कोटी प्रणाम.